नमस्कार, आपण इथं काय उपाययोजना करताय कुत्र्यांसाठी?
तर ही जी आहे ती युनिव्हर्सल ॲनिमल वेलफेअर सोसायटी आहे, जी पुण्याचं NGO आहे, जी कुत्र्यांना पकडतात नंतर आणि आपल्यापाशी हे 4-5 दिवस राहतात. 4-5 दिवसामध्ये आपण त्याला ऑब्झर्वेशन ठेवतो एक दिवस. नंतर त्याची आपण नसबंदी करतो. नसबंदी झाल्यानंतर आपण त्याचं 2 दिवस पोस्ट ऑपरेटिव्ह ट्रीटमेंट देतो आणि ट्रीटमेंट झाल्यावर नंतर आपण त्याला रेबीज वॅक्सिनेशन देऊन परत आहे त्या ठिकाणी GPS लोकेशननुसार आपण त्याला तिथे पोचून देतो.
आपण आत्तापर्यंत किती कुत्र्यांचे लसीकरण आणि रेबीजचे इंजेक्शन दिलं?
आतापर्यंत 140 ते 150 आपल्याकडे नसबंदी ऑपरेशन झाले आहे.
आपण काय काय करता, म्हणजे कुत्र्याचं लसीकरण किंवा इतर कुठलं काय त्याचं समस्या असेल किंवा जखम झालेली असेल किंवा इतर काय त्याच्यामधला बाधा झाली असेल तर त्याच्यावर आपण उपचार करता का?
त्यामध्ये आपण नेमकं जे आपलं जे आहे ते नसबंदीकरण आणि रेबीज वॅक्सिनेशन करतो.
या संदर्भात नगरपालिकेने आपल्याला कळवलं होतं का? बारामती नगर परिषदेने आपल्याला काय पत्र वगैरे दिलं होतं का की इतके इतके कुत्रे आहेत, कुत्र्यांचा काय उपद्रव होतो किंवा कुत्र्यापासून काय त्रास होतो?
हो. हो, लोकांना खूप यांचा म्हणजे जे रागीट स्वभावाचे कुत्रे आहेत ते नसबंदी केल्यानंतर शांत होऊन जातात. आणि एक रेबीज पण एक असा आजार आहे ज्याची काही ट्रीटमेंटच नाही आहे. ते त्या रेबीजला पण आळा घालण्यासाठी आपण रेबीज वॅक्सिनेशन पण चालू केलं.
नाही, आपल्याला बारामती नगर परिषदेने काय पत्र वगैरे दिलं होतं का या संदर्भात?
हो, दिलं होतं.
त्यानुसार कारवाई आपली चालू आहे.
यूनिवर्सल एनिमल वेलफेयर सोसाइटी ये पुणे का NGO है, जिन्होंने बारामती में काम स्टार्ट किया है डॉग निर्बीजीकरण एंड लसीकरण का। इसमें 4 से 5 दिन का प्रोसेस होता है। हमारी टीम डॉग को कैच करती है विथ GPS और करंट लोकेशन से। उनके बाद में हम एक दिन उसको ऑब्जर्वेशन में रखते हैं, उसके बाद दूसरे दिन उसकी सर्जरी की जाती है, यदि वो परफेक्ट होता है तो। सर्जरी होने के बाद 2 दिन उसका पोस्ट ऑप किया जाता है और फिर 5वें दिन उसको विथ रेबीज वैक्सीन के साथ वापस सेम लोकेशन पे ही रिलीज़ किया जाता है।